लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळचे दर्यापूर येथील एक काकड साहेब आहेत, अनिलजी काकड. ते आपल्याला लहानुजी बाबांबद्दल काही त्यांना ध्यास कसा लागला या बाबतीत ते सांगणार आहेत. दाजी जय गुरु.
जय गुरु लहानुजी, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
अनिल रामचंद्रजी काकड, एकलारा आणि राहतो दर्यापूरला,
मूळ गाव? अच्छा, दर्यापूरला. बरोबर. एकलारा कोणत्या जिल्ह्यातलं?
अंजनगाव सुर्जीमध्ये आहे, कोकर्डा कापूसतणीजवळ आहे.
अच्छा, बरं बरं. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये श्री संत लहानुजी बाबांचे तुम्हाला जे काही अनुभव साक्षात्कार घडले किंवा तुम्हाला हा लहानुजी बाबांचा ध्यास कसा लागला, अंबादास बाबांचा ध्यास कसा लागला या बाबतीत सांगा थोडक्यात.
मी अगोदर कानोलीला येत होतो, म्हणजे जास्त म्हणजे 5-6 वर्षापूर्वी.
बरं. हो.
आणि कानोलीमधून मला इथली माहिती मिळाली, म्हणजे टाकरखेडची माहिती नव्हती मला काहीच.
टाकरखेडचे. अच्छा, बरं बरं.
मग ते टाकरखेडची माहिती झाली. नंतर एक कोकर्ड्याचे आहेत गृहस्थ ओंकार भाऊ, त्यांनी माहिती दिली.
हो. बरं.
मग मी समजा विचार करा बा चला जाऊन पाहा, म्हणजे काही समजा आपलं बरोबर कामं यश नव्हतं येत, तर म्हणजे कामं काही व्यवस्थित नव्हते होत आणि कोणचे काम केलं तर त्याच्यामध्ये अडथळा, काम नाही, अपयश येणे.
हो हो हो. बरं बरं. अपयश येत होतं. बरं.
तर मग मी इकडे जास्त वळलो. मग तर मग मी बरेच वेळा मधूनमधून येतो इथं.
म्हणजे आता किती वर्ष झाले तुम्ही इथे जुळले तर?
यायला मला समजा आता 3 वर्षापासून येत असेल मी.
3 वर्षापासून येत आहे, म्हणजे अंबादास बाबा असतानापासून.
हो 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 हो, ते कानोली समजा 5 वर्षापासून.
अच्छा, कान्होलीला.
हो हो
तर अंबादास बाबांचे काही साक्षात्कार त्यांनीच सुचवला समजा तुम्हाला हा मार्ग, का त्यांच्या गुरुच्या ठिकाणी येत जावा असं झालं का?
हो हो, त्यांच्याचपासून ते माझं मन मन वळलं माझं. हो हो हो, मन मन बदलत गेलं, विश्वास बसत गेला, कामं होत गेले व्यवस्थित सरळ.
हो. मग एखादं काम तुमचं असं झालं असा एखादा प्रसंग सांगा का हे काम बा अडचणी येत होत्या हे झालं.
आता बरेच समजा कोणत्याही अडचणी आल्या समजा, तर ते म्हणजे असं एवढं आठवत नाही मला, पण बारीक बारीक जे कामं असतात ते सरळ होत राहिले.
बरं. हो, सरळ होत राहील.
हो हो हो.
तर इथे मग तुम्ही कितीदा येत असता, म्हणजे काही असा तुमचा संकल्प आहे का, काही या दिवशी यायचं बा?
याच्या आधी मी 5 पौर्णिमाला आलो होतो.
5 पौर्णिमा केल्या.
हां, आधी.
अच्छा, हो.
आणि मग अधूनमधून येत असतो.
बरं.
हो,
तुम्हाला कोणी सांगितलं होतं 5 पौर्णिमा करा बाबा?
माझ्या मतानेच केलं मी ते.
तुमच्याच मनानं केल्या.
हो हो हो.
अच्छा, पहा.
म्हणजे हा ते एक तुम्हाला दृष्टांतच झाला.
हो हो हो. म्हणजे मला ते माझ्या कामात.
सहसा सहसा इथे 5 पौर्णिमाच करतात लोक पहिल्यांदा.
हां हां हां.
तुम्हाला सांगितलंच नाही कोणी, तुमच्या मनातच घुसले ना महाराज, मग असंच झालं.
हो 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 हो. आणि तसंही मग आता आम्ही एक पौर्णिमेला आलो होतो, चौघंजणं, माझा मुलगा, मुलगी, मी, पत्नी.
हो. बरं.
आणि जाता जाता रात्र झाली, गाडी रोडवरून स्लिप झाली जोरात, पण काही नाही झालं.
हो. हो काय? काहीच झालं नाही. बापरे, गहीवरून आलं तुम्हाला. म्हणजे इथूनच जाताना का?
इथून जाताना
कुठे झाली स्लीप?
खारतळेगाव,
खारतळे गावला. तो म्हणजे वलगाववरून आतमध्ये आपण जेव्हा दर्यापूर रोडला लागतो.
दर्यापूर रोडला.
बापरे, किती वाजले होते तेव्हा?
8, 8:30.
बापरे, आपोआपच स्लीप झाली काय?
नाही, रोडच्या खाली गेली, वर घेताना स्पीडमध्ये स्प्लेंडर.
अच्छा, कोणती गाडी होती? स्प्लेंडर. किती जण होते गाडीवर?
माझी पत्नी आणि मी, आणि मुलगा आणि मुलगी पुढे होते.
आणि मुलगी?
दोन दोन गाड्या, हा मोटरसायकल, ते स्कूटीवर होते आम्ही.
अच्छा, ते वेगळ्या गाडीनं होते. बाप, काय वय आहे तुमचं आता?
माझं 62.
आणि काय ड्युटी करत होते तुम्ही?
शेती.
शेतीवरच? शेती व्यवसाय तुमचा आहे मुख्य.
शेती असं.
तिथेच आहे का शेती का गावाला आहे?
एकलारा कोकर्ड्याजवळ आहे.
एकला राहिला. हा तुम्हाला अनुभव सांगताना, हा प्रसंग सांगताना असेच तर प्रसंग मी विचारत होतो तुम्हाला.
मामा असे बारीक चिरीक बरेच आहेत माझे असे, म्हणजे असे म्हणजे काही समजा हा आठवत नाही, म्हणजे असे छोट्या छोट्या चुका आपलं ॲक्सिडेंट होऊ शकते ना.
खूप आहेत, आठवत नाही काही. हो हो, काहीच झालं म्हणजे महाराजांनी तारलं तुम्हाला, संकट निवारण केलं.
2-3 वेळा पडलो तरी काही झालं नाही. नाही. हो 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 हो
तर पहा, आज तुमची योगायोगानं भेट झाली, माझ्याजवळ तुम्ही आले, मला तुम्ही ओळखत असावे, लहानुजी स्वानुभवचे तुम्ही व्हिडिओ पाहतो म्हणता.
हो हो, त्याच्यामधून ओळखलं.
तर एक असाच इथे अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा अशा 3 योजना संस्थांच्या आहेत.
हां
तर अन्नदान ही शाश्वत योजना आहे, फार पूर्वीपासूनची आहे, महाराज असतानापासूनची योजना इथे सुरू झाली, लहानुजी महाराज असतानापासून.
हां हां
त्याच पद्धतीचे एक प्रसादालयाचं इथं काम चालू आहे, मोठं प्रसादालय आहे. पहिला तळमजला झालेला आहे पूर्णत्वास, आता रक्षाबंधनच्या कार्यक्रमात तो सुरू होईल प्रसादालय. तर तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहान भक्तांना मी असं एक आव्हान करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी, ज्या पद्धतीनं आपण अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा या योजनांना आपण प्रतिसाद दिला, त्याच पद्धतीचा प्रतिसाद आपण या लहानू प्रसादालयाकरता सुद्धा द्यावा, असं एक आव्हान तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहानू भक्तांना करतो.
हां हां.
आणि तुम्ही जे काही थोडक्यात का होईना तुम्हाला व्यासंग कसा लागला, तुम्ही सर्वप्रथम कान्होलीला जायचे, अंबादास महाराजांनी तुम्हाला हा मार्ग सुचवला आणि आज तुम्ही 5 पौर्णिमासुद्धा केल्या, अक्षरशः तुम्हाला गहीवरून आलं प्रसंग सांगताना. अनेक छोटे मोठे प्रसंग घडतच असतात. आज तुमची आणि आमची भेट झाली, थोडक्यात का होईना जे प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरुदेव, जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की.